साहेब, आज अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनकेंनी आज तुमची भेट घेतली. साहेब, अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनकेंनी आज तुमची भेट घेत भेट घेतली. त्यानंतर त्यांनी सूचक वक्तव्य केले की राजकारणात काही होऊ शकतं.
शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात असे संकेत अ, अतुल बेनके.
अतुल बेनके.
हं?
अतुल बेनकेंनी संकेत दिले.
हे कोण आहे?
शरद पवार आणि अजित पवार.
नाही, हे कोण आहेत कोण? हे पक्षाच्या अध्यक्षांनी उत्तर द्यावं एवढा कोण महत्वाचा माणूस आहे? कुणाबद्दल विचारायचं हे तारतम्य ठेवा. राजकारणात फसवूक माणसे असतात, विधानं करतात, याची काही नोंद घ्यायची नसते त्या लेवलच्या लोकांनी.